बातमी दिंडोरीच्या लोकसभा आखाड्यातून हरिश्चंद्र चव्हाण बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत. दिंडोरीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण आहेत आणि ते बंडखोरी करण्याच्या पावित्र्यात आहेत. भाजपाकडून लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार होते, मात्र राष्ट्रवादीकडूनही उमेदवारीसाठी त्यांनी प्रयत्न केला होता, मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं ते आता बंडखोरी करण्याच्या पावित्र्यात आहेत. तर हरिश्चंद्र चव्हाण हे बंडखोरी करण्याच्या पावित्र्यामध्ये आहेत. त्यांनी भाजपाकडून उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं तर ते बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत. दिंडोरी लोकसभा आखाड्यात त्यामुळं आता बंडखोरी होणार का हे बघावं लागेल. हरिश्चंद्र चव्हाण यांनी अगोदर भाजपाकडून लोकसभेसाठी प्रयत्न केले होते, त्यानंतर राष्ट्रवादीकडून सुद्धा प्रयत्न केले होते. त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं अखेर हरिश्चंद्र चव्हाण हे बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, हरिश्चंद्र चव्हाण यांनी जर बंडखोरी केली तर त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये, दिंडोरी मतदारसंघात कशा प्रकारची रणनीती किंवा कशा प्रकारचं वातावरण असेल?
हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपचे माजी खासदार आहेत, त्यामुळे निश्चितच खरं तर त्यांनी अपक्ष ही निवडणूक लढवली तर भाजपची डोकेदुखी वाढणार आहे आणि मुख्यतः फटका जो आहे तो भाजपाला बसणार आहे. कारण मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे हरिश्चंद्र चव्हाण यांचं हे तिकीट कापून आताचे विद्यमान केंद्रीय मंत्री भारती पवार यांना तिकीट देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर खरं तर यावेळेस मला तिकीट मिळेल अशी अपेक्षा त्यांना होती, पण याही वेळेस तिकीट मिळालं नाही, कारण भारती पवार यांना तिकीट मिळालेलं आहे.
जी
त्यामुळे ते हे नाराज होते. मध्यंतरी त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरद पवार यांची सुद्धा भेट घेतलेली होती आणि त्यांना अपेक्षा होती की शरद पवार गटाकडनं मला तिकीट मिळेल, पण तिकडेही तिकीट मिळालं नाही. कालच तिकडे भास्कर भगरे खरं तर यांची उमेदवारी ही फिक्स झाली आणि त्या संदर्भात घोषणा करण्यात आलेली होती आणि काल त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून अपक्ष निवडणूक लढवण्याची जी भूमिका आहे ती घेतलेली आहे. त्यामुळे जर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर निश्चितच फटका भाजपाला बसणार आहे, कारण दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मध्ये आदिवासी भाग खूप मोठा आहे, त्यामुळे आदिवासी भागात एक मोठं नेटवर्क जे आहे ते हरिश्चंद्र चव्हाण यांचं आहे. त्यामुळे एक मोठा फटका भाजपाला हे म्हणावं लागेल. त्यामुळे भाजपा आता त्यांची मनधरणी करण्यात यश येतं का किंवा करते का हे बघणं आता महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.